नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा Santosh Padyal channel YouTube channel मार्फत तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आले मुंबईत आणि मुंबईत आज खास कार्यक्रम आहे. खास म्हणजे खासच आहे, कारण पुन्हा एकदा मामा बनण्याची संधी आपल्याला मिळालेली आहे.
येलो.
आता मामा आणि भाच भाची ह्याच्यातलं नातं तुम्हाला माहिती तर आहे नक्कीच. म्हणून नवीन आपली पाहुणे आलेली, ताई आलेली आहे. अगदी मिसेसच्या भावाला भावाच्या बायकोला मुलगी झालेली आहे आणि त्या मुलीच्या बारशासाठी आज आम्ही खास आलेलो आहे. तर नक्कीच आपण पहिलं बघूया स्वागत समारंभ तिच्याबद्दल चाललेला आहे. आमचा बंटी खास करून तयारी चालली आहे बंटीची एकदम स्वागतासाठी इथं, कारण ताई येणार आहे ना बंटीच्या घरी. बरोबर, बंटीची ताई आहे ना बंटी?
ताई कुठे आहे?
ता हो ताई येते, म्हणजे तू ती तुझी ताई, हा तू दादा, ती ताई ना, छोटी असू दे मोठी असू दे.
मामी ना, मामी ना.
ओके, तर सजावट चालली आहे मस्तपैकी फुलांनी अगदी स्वागत. तिची छोटीशी मु चिमुकली पावलं अगदी याने चालणार आहे ना रे ती बंटी? हा, तर त्यासाठी welcome बघा, म्हणजे स्वागताची जोरात तयारी दादांची चालू आहे. दादा अगदी तयारीत लागले, दोन दादा आलेले नाही इकडे. आणि आमची ताई बघा काय करते, ताईची पण जोर घालमेल आहे चालू.
हो, तयारी चालू.
मावशी थोड्या नाराज दिसते ना त्या, ती मावशी थोडी ना मावशी ना आत्या, हां आत्या थोडीशी काहीतरी नाराज दिसते मला वाटतं चेहऱ्यावर.
आत्या.
नाही, हाय, हां आता स्माईल दे, आता स्माईल दिले. हां काय करते हे नेमकं कशासाठी, म्हणजे काय फुलं आपल्याला त्या अर्पण करायची आहेत की?
हा, छोटी येते, छोटी येते ना, तिला असं स्वागताला रेडी केलंय सगळं.
हां अच्छा, स्वागतासाठी रेडी, म्हणजे ते कुस्करून पाकळ्या कुस्करून त्याच्यावरती पुष्प अर्पण करायचं आहे.
हो.
हा ओके. त्या तिकडे ताईचे मा मामा ते तिकडे लांब राहिले ते बघा, हाफचड्डीवर राहत आहेत ते.
मस्त साडी वाटते ही ग.
हाफचड्डीवर आलं स्वागताला फुल पॅन्ट घालून यायला पाहिजे ना.
मावशी, कसं रंग करायचं?
हा
कभी ना
मामा, तुमची लाडकी बोलतात ना नात येते आता तुम्हाला बघायला. मामी चांगले तयार व्हा मस्तपैकी. मामा मामी अगदी दोघे तयार झाले ते बघा. लाडक्या नातीचं स्वागत करण्यासाठी दोघांनी अगदी पूर्व तयारी केली मस्तपैकी.
भरपूर लागेल का या?
बाहेरची घेते ना आतमध्ये.
ठीक आहे, आहे.
खाली घेते.
बाबा उठा जरा.
ओके, छानशी तयारी झाली बघा. बघूया थोड्या वेळात पुढील विधी चालू होईल आपल्याकडे. छोटीची पावलं आपल्याकडे लागणार आहेत लक्ष्मीची. लक्ष्मी आले ना घरी, म्हणून लक्ष्मीच्या पावलाने येणार आहे. सासूचं नाव पण लक्ष्मीच आहे ना? नो
वेट वेट, मामा फोन दे तुझा.
हा छोटीशी पाहुणे आले बघा. कोण आले घरी? नाव अजून ठेवायचं बाकी आहे ना?
हो, तुला माहित होते?
मग आत्याने आता नाव काय सुचवलं मला माहित नाही, बघूया कोणी काय नाव सुचवलं.
सरप्राईजचा सगळा वाटोळा झाला.
हा
ती मग पाणी दे ना मला.
सांगितलं मी अजून केलं होतं.
मग या, जा लवकर, सुरुवात करा आरतीची. त्या मला वाटतं सुविधा विसरले आम्हाला, हाक बीक मारत नाही बघा.
पाणी आणा. आणि
आ
हा, विसरले सुविधा, हाक नाही मारत म्हणजे.
मी ना विसरली.
हा हा, म्हणून हाक नाही मारली. मी व्हिडिओ टिपतोय, मी व्हिडिओ टिपतोय, हाक नाही मारली पण बोलतोय बघा.
आतमध्ये तरी येऊ दे, आतमध्ये येऊ दे.
हा
बाहेरचे वगैरे असं सगळेजण
हा, झोपलेली दिसते पाहुणी, झोपली आहे मला वाटतं.
पाणी करावं लागेल ना
आले ती घरात नवीन येते ना, लक्ष्मीची
पाहुणे नाहीये.
कसं आता जाऊ बाहेर?
पावलं घेऊन ये बघा. हा, पाय ठेवून.
काय ग?
हा
हा घे ताई. आयर बोलली पायाखाली हा फोडायला.
हा, चला तर मित्रांनो, इडापिडा बाहेर काढली जाते बघा घरात शिरण्यापूर्वी. हा सायलो, ताई आले आपले.
हम्म? हो.
हा ताई आहे ती, ताई.
करवली आली सायलीच्या लग्नात नाचायला.
हा ताई आहे, ताई बोलणार आम्ही. ती दादांची ताई. बंटे, ताई आले ना.
सायला
हा
हा पप्पा.
पंखा बंद कर.
थांबा. हा ओके.
बाबू ही खाली पकडा.
हा, लक्ष्मीची पावलं
खाली खाली पकड, तिला नको पकड.
पकडले.
रंगवली जाते बघा. आणि मग रंगवून जरा हा सावकाश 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 घेऊन या.
अग ग ग
हा हा हा,
हळू हळू.
थांब थांब.
टेकवा तुम्ही आज बाजूला या जरा, मला टेकवताना.
दोन्ही पायाला टेकव.
उभे उभे
ते पाय दाबता येईल तिथे तिला.
ओके.
उभे ये जा, ते तर तिचे पाय दाब,
पाय टेका व्यवस्थित तिचे.
टेकव पूर्ण पाय मावशी असे टेकर.
तिचे पाय दाब. अगं तिचं दाबलं दाबलं.
आले. स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे.
हा टाक टाक सायलू, फुलं टाक. रडायला सुरुवात नाही. हाय, ती झोपेत आहे मुलं.
यावे यावे.
हा
रडते काय मग?
हा,
काय नाही तिला.
ते तांदूळ ठेवले ते आता पायाला वापरायचं तिच्या.
सावकाश.
ए मावशी, मम्मी
आता ते झालं.
अगं हे पावर
हा झाली लाल लाल ही बघा.
हे आता आलात त्या पण पकवतात ते.
हा, मग
घे तेच.
आणि ला लागला का दाखवू नको.
ती लागला लागला साडीला. कोणाच्या लागलाय? हा
असं हे कर म्हणा, पाय लाव. आ, खोल.
हा, नाही, राहू दे राहू दे राहू दे राहू दे राहू दे.
नाही ग.
आपल्या घरात आली. हा.
वरटा कशाला तिला, घाबरेल अजून एवढं वरटा आहे.
घाबरेल ती.
मामा कुठे आहेत ते मोठे मामा? ब हाक मारते मोठ्या मामाना, हाक मारते ती.
या या बोलते.
ताई इकडे आहे, ताई व्हिडिओ बनवते.
ओरडतायत म्हणून सांगते.
हा ताई आणि दादा तिकडे बाहेर आहे. बड्डे दादा घे जरा ती ताईला घे.
चमचा कशाला ते?
हा
हो हो.
जाऊया आता.
हा चला या. तर मित्रांनो मस्तपैकी स्वागत झालेलं आहे छोट्या पाहुणीचं आणि लक्ष्मीचं. लक्ष्मी घरी आलेल्या आहे. आणि बोलतात ना, मुलगी येणं म्हणजे त्याच्या घरी लक्ष्मी येणं, हा मोठा मान आहे
आलं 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 आलं, चला चला चला
हे व्यवस्थित ठेव, परत त्याच्यावर पाय पडतील.
किंवा मोठा गुण, सत्वगुण आहे.
ते हे होईल, सुकवली होती तिला.
सगळ्यांचा आनंद गगनात मावेनासारखा झालाय. हा बा, ए ए ताईला हाक मार रे जरा, ताईला हाक मार.
तुला बघायचं होतं ना?
अरे ताईला हाक मार, ती ताई हाक देते, आवाज देते. दीदी बोल.
हा, मग.
अरे हाक गरम झाला असेल.
काय झाला? काय झाला? गवलं.
तर मित्रांनो बघितलं आपण आपल्या या छोट्याशा पाहुणीचं अगदी आगमन झालेलं आहे, स्वागत झालेलं आहे आणि लक्ष्मीची पावलं दारी लागलेली आहेत.
कान दुखत असतील
हे आता काय आहे
आज मुलगी होणं म्हणजे घरी लक्ष्मी येणं.
हो हो झालं झालं झालं. हो चला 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 चला.
आणि तुम्हाला माहिती आहे सध्या
फुलफुल नाही ठेवलंय
फुल फुल आतमध्ये नाही.
आहे
गवळण ठेवायची.
I, I.
बाबा आहे उठ.
चला चला.
ते बोलले कोण पुढे?
आता रडते ती जरा.
तेल तेल मावशी.
हो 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 हो.
एवढा तेल का
नाही.
तेरा दिवसाची पाहुणी आहे, लगेच कशी ओळखेल आता बघा. हे कसं वाटतंय?
मामा
हे आत्या जरा सांगा ना. हा हा ब आत्याच्या हातात गप्प बसले एकदम भाची.
कैची बीची घे. बाची आली बाची.
दादा नाही आले, दादा दोन दादा आलेले नाही ना. हा तर मित्रांनो आपण स्वागताचा कार्यक्रम बघितला, परंतु स्वागत झाल्याच्या नंतर घरी स्वागत केलं, पण खरा कार्यक्रम जो करायचा आहे तो आपल्याला इथे हॉलवरती करायचा आहे, कारण जागा अपुरी असल्यामुळे. मुंबईच्या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे सगळेजण आपण वास्तव्य करतो, पण आपल्याकडे जागा अपुरी असल्यामुळे काय करतो की आपण हॉल घेतो आणि त्या हॉलवरती सगळे कार्यक्रम करत असतो. आपली तयारी पूर्वतयारी चालू आहे. माझं नाव म्हणजे कोणतरी पाहुणं घरी येणार आहे आणि म्हणून आलेलं आहे आपल्या घरी. येणार आहे म्हणण्यापेक्षा ती आलेली आहे पाहुणी, तिचं नाव फक्त आपल्याला ठेवायचं. आता सगळ्यांनी मिळून तिला आशीर्वाद द्याय देण्यासाठी ते थोड्याच वेळात आपल्याला जमायचं आहे आणि नावसुद्धा आपण ठेवणार आहोत तिचं. तिचं नाव अगदी आतुरता असते प्रत्येकाला, कारण आपल्या घरी कोणतरी नवीन आलेली असते आणि एक आपल्या घरी दारी लक्ष्मी आलेली आहे आणि ती लक्ष्मी म्हणजे मुलगीच्या रूपाने, कारण आज मुलगी होणं म्हणजे मोठं भाग्य आहे आईवडिलांसाठी, कारण आज मुलापेक्षा ही मुलगीच खूप मोठी पुढे आपल्या सांभाळण्यासाठी एक शक्ती असते आणि ती मातृत्व शक्ती म्हणून अगदी या जगात प्रसिद्ध आहे. आणि म्हणूनच काय करते पूर्ण तिची तयारी चालू आहे. आता मस्तपैकी छान कार्यक्रम होणार आहे, कारण कार्यक्रमासाठी बऱ्याचशा लोकांना आमंत्रण केलेलं आहे. कोण येतील तेही आपले, नाही येणार तेही आपले. सायली वगैरे आमची तयारी चालू आहे. सायली मामाची, मामा म्हणजे बाप हो तिचा, म्हणजे मामा सायलूचा. आणि आमचा बंटी, बंटी पण मस्त. काय बंटी आणलेस ते आता? गजरा आहे. गजरा दिदीला नाही, ताईला नाही, आपल्या मोठ्या माणसांना सगळ्यांना असेल, मोठ्या तिच्या जे मावशी वगैरे असतील, आत्या वगैरे असतील त्यांना आहे. तर हा हॉल आहे आणि ह्या हॉलमध्ये बुद्धविहार म्हणून आहे या सांताक्रूज या ठिकाणी शिवाजी चौकच्या बाजूला बरोबर तिथे आज मुंबईला हा आपण कार्यक्रमासाठी जमलोय. नक्कीच सगळ्यांनी आशीर्वाद द्यायचा आहे छोटीला आणि सगळ्यांनी तिच्या पुढील आयुष्य आयुष्यासाठी सुद्धा शुभेच्छा द्यायच्या आहे. भेटूया कार्यक्रमात आता थेट. राजाची तयारी चालू आहे जरा. राजा पॅकेट बरोबर बरं हा, पूर्ण पॅकेट गेलं पाहिजे. पाहुणे मंडळी आहेत ना, म्हणजे कोणाला वाटलं नाही पाहिजे कमी, बरोबर परफेक्ट भरायचं आहे. हा इकडे सगळं म्हणजे प्रस खाऊ वाटप परीच्या नावाने, कारण नवीन पाव परी आले ना आपल्या घरी.
ही पद्धत आहे पाळण्यात घालण्याची. सोबत काय त्याच्या त्या पिशवीत काय आहे?
काय नाही.
काय नाही ना? हा, वर कर जरा, वर कर, वर दाखव असं. हा, हे पाळण्यात घातलं जातं ना. आणि बाकी काय पाळण्यात हे सगळं साहित्य आहे ना? एवढंच पाळण्यात घातलं जातं. अच्छा, हा या.
टॉर्च उडू काय?
डिस्कशन झालं काय?
टॉर्च उडू टॉर्च.
चालू करूया. <laughs> तर मुलीला काहीतरी वेगळीच प्रथा आहे, माझ्यासाठी नवीन आहे बघा. मी पण पहिलीच वेळ बघतोय पाळण्यात असे घालण्याची प्रथा, त्यामुळे मी काय तुम्हाला सांगणार नाही, बघूच आपण काय कसं चाललंय ते. हा, आता पुढे काय होणार आहे ते बघूया हळूहळू.
तिला गरम होतंय काय बघ, कशी बस झोप.
अरे काय करताय ते तरी सांगा, हे काय चालू आहे, हे काय चालू आहे ते तरी सांगा ना, म्हणजे कळेल. हा, अच्छा, असं ते किती वेळा घ्यायचं आहे? पाच वेळा. हा हा, पाळण्यात घालण्याच्या अगोदरचा विधी आहे ना. मग हा बघा, तुम्हाला म्हटलं ना माहीत ना आपल्याला. मोने आहेत त्या दोघी, मोने आहेत. तर आता यंग जनरेशन आहेत ना, त्यामुळे ते जरा लाज वाटतंय थोडं. हा, तर आत्ता ज्याची आतुरता लागली आहे, जो क्षण आलाय तो क्षण हा पाळण्यात घालण्याचा या लक्ष्मीला. हा, पाळण्यात, हा घालून आता काय बोलायचं नाही ना. तर हे बघा, तर पाळण्यात घालण्याचा विधी चालू आहे. पण आमची बेबी एकदम मस्त नींद झोपू झोपेमध्ये आहे. हे बघा, गाढ झोपली आहे. हा, हे बघा, पाच वेळा, हे पण पाच वेळाच ना. हे ताई आपण पाच वेळा ना ग? हा हा, तर पाळण्यात घालण्यापूर्वीचा हा विधी चालू आहे मित्रांनो. बघतोय आपण की कशा प्रकारे. माझी सुद्धा पहिलीच वेळ आहे. मी म्हटलं मगाशी पण काय विधी आहे तो आपण नक्कीच जाणून घेणार आहोत. हे बघा या माध्यमातून अगदी पाळण्यात घालण्याची ही लक्ष्मी आलेली घरी आणि हा विधी अगदी हॉलवरती संपन्न होतोय, साजरा अगदी कार्यक्रम आनंदित केला जातोय. हा, नाव कोणी सुचवलंय? नाव सुचवलंय मला वाटतं. का मावशी आत्या कानात नाव सांगते, ऐकायला ना आलं, ऐकायला ना आलं, बोला. अरे हसून नकोस यांचा आधी नाव सांगायच्या अगोदर तिला ना कानात सांगा नाव, म्हणजे तिला कळेल. हा,
मला पाठव.
ही काय पद्धत आहे बरं? अच्छा असं आहे काय? मित्र आता आपल्याला थोड्याच वेळात कळेल नाव काय ते नेमकं, मलाही माहित नाही. दोघे आई वडील आहेत आणि नाव उघडण्याचे, नाव सांगण्याची जी पद्धत आहे, नामकरणाची पद्धत ती आपण पाहतोय. बघा त्याला म्हणतात बारसं. हा काय अदला बदली काय चालू आहे इकडे तुमचं? काय हा फेरे घालताय की काय? ओके हा युवांशी, टाळ्या सगळ्यांनी वाजवायच्या. युवांशी, हा आता सांग.
आमच्या मुलीचं नाव आम्ही युवांशी ठेवलंय.
आशीर्वाद सगळ्यांना, तुम्हाला दोघांनाही अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन मुलगी झाल्याबद्दल. आणि आत्ता जो कार्यक्रम झाला तो प्रेझेंट देण्याचा आहे. बघा बक्षीस प्रेझेंट देण्यासाठी अगदी सगळी जिने आशीर्वाद देण्यासाठी, प्रेझेंट महत्त्वाचा नाही पण आशीर्वाद महत्त्वाचा आहे त्या लहान मुलीसाठी. मम्मी वगैरे सगळे आलेल्या आहेत, त्या वहिनी वगैरे बाजूच्या गल्लीतल्या, आणि सगळी माणसं जमलेली आहेत इथे आशीर्वाद देण्यासाठी. या मुलीला आशीर्वाद महत्त्वाचे असतात मोठ्यांचे आणि त्यासाठी जी जमलेली मंडळी आहे बघा. तर म्हणजे बघितलं आपण की युवांशी म्हणून जे नाव ठेवलेलं आहे आणि खरोखरच तिला कॉंग्रॅच्युलेशन त्या दोघांनाही मुलगी झाल्याबद्दल. आणि आता पाळण्यात जो घालण्याचा विधी आहे तो संपन्न झालेला आहे. बघतोय आपण आई जरा पाळणा हलवते आणि आता पुढील ज्या विधी आहेत त्या होणार आहेत लवकरच. अजून काय काय होणार आहे ते आपण सुद्धा बघणार आहोत. हा गाणं बोलायचं आहे की का ना डोईवर घेतली घागर रे. हा सावकाश सावकाश सावकाश. हा झालं. आता काय करायचं आहे? माझ्या डोईवर भरली घागर रे, भरली घागर तू.